नमस्कार.
नमस्कार.
अ, आज कुठेतरी एक आपल्या संघटनेमार्फत एक मीटिंग भरवण्यात आली होती. त्यामध्ये काय निर्णय घेण्यात आला काय?
अ, आज <clears throat> अ, रवीशेठ म्हात्रे अ, देसाईचे आपले त्यांच्या ऑफिसवर आपली बैठक भरवण्यात आली होती. संपूर्ण बैलगाडी अ, शर्यत शौकीन रायगड ठाणा सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष खजिनदार वगैरे सर्वांनी तिथे उपस्थिती लाभवलेली. अ, जे रवी शेठचा जो बैलाचा लाडू बैलाचा जो विषय आहे तो कुठेतरी दोन ते चार महिने झाले तो कुठेतरी वाढत गेलेला आहे. कारण रवी शेटनी लाडू बैल हा आपले घाट्यावरचे जे तात्या ड्रायव्हर आहेत आणि वैभव कोण कदम त्यांचा हा बैल होता. तो रवी शेटनी हा अ, विकत घेतला होता. विकत घेताना त्यांचं असं बोलणं झालं होतं की अ, बैल अर्धा अर्धा राहील. घाटावरती आला का तुमचा मुंबईला आला का रवी शेठचा. पण काही गोष्टी कालांतराने त्यांच्यात बदल झाला. अ, रवी शेटनी काही रक्कम देऊन अ, बैल मुंबईला आणला. त्यांचा पेपरवर्क थोडासा कुठेतरी राहिला असेल तर त्याच्यानी मुंबईमध्ये त्या बैलांनी लाडू बैलांनी दोन ते तीन शर्यती बिंजोडच्या अशा चांगल्या केल्या. त्यानंतर त्या जे तात्या ड्रायव्हर असतील वैभव कदम असतील त्यांनी रवी शेठला अ, बोलू सांगून अ, की घाटावरती मैदान आहे त्या मैदानाला आम्हाला बैल न्यायला लागेल त्यांच्या गावाजवळचा. तर त्यांनी बैल घेत नेल्यापासून परत काय मुंबईला त्यांनी बैल आणला नाही. मग त्याच्यानंतर हे यांचा वाद चालू झाला. अशा प्रकारे आज त्या संदर्भात आपण मिटिंगसुद्धा लावली होती. आणि त्याच्यानंतर डायघर पोलीस स्टेशन असेल तिथं आम्ही सर्व अ, रायगड ठाण्यातले जेवढे बैलगाडी शौकीन आहेत आ, पदाधिकारी आहेत तेवढ्यांनी आम्ही जाऊन रायगड अ, अ, डायघर पोलीस स्टेशनमध्ये मागच्या वेळेस गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यासाठी तात्या ड्रायव्हर आणि वैभव कदम हे स्वतः दोघं तिथं आले होते. पोलिसांनी त्यांना घेऊन आले होते. तिथं बरीचशी अशी चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर अ, काहीतरी तडजोड असते. त्या तडजोडीमध्ये काही विषय ते त्यांच्याकडूनही सॉल्व्ह होत नाही ना आमच्याकडूनही म्हणजे ते वाढत चाललेलं आहे. तर कुठेतरी हा विषय संपवला पाहिजे यासाठी आम्ही एकत्र आलतो आणि या थोड्या दिवसामध्ये हा विषय संपून जाईल.
नक्कीच ना कमिटीचे मानाव तेवढे आभार कमीच कारण का अ, एका क्षणामध्ये सर्वजण एकत्र आले आणि कुठेतरी म्हणजे त्या रविदादा पण बोलवते का धन्यवाद अ, सर्व मग कमिटीचे पदाधिकारी जेवढे होते तेवढे आले समा सगळे बैलगाडा मालक जमा झाले.
अ, कसं असतं ना अ, कारण का आपण नेहमी हा शब्द म्हणतो की घाट आणि मुंबई हे आपण भाऊभाऊ आहोत. तो की घाट आणि मुंबई हे आपण भाऊभाऊ आहोत. त्या प्रकारे आपण कुठेतरी हा वाद मिटला पाहिजे. कारण का काहीतरी मनातून माणसाचे एक अ, झालं असेल की त्यांना बैल नसेल द्यायचा रवी शेटला वगैरे काहीतरी त्यांच्या मनातून वेगळा विषय निघाला असेल. विषय असा होतोच म्हणजे जर आणि तरचा विषय कुठेतरी होतो पण तो मिटला जातो. तर माझं असं सांगणं आहे की त्यांनी सुद्धा कुठेतरी कमीपणा घेऊन आपल्या रवी शेटनी पण आज एवढे दिवस झाले ते पण सुद्धा त्यांचं ऐकतात त्यांनी पण कुठेतरी कमीपणा घेऊन हा वाद मिटला पाहिजे. याचं हेच माझं सांगणं आहे.
नक्कीच अं, तुमच्या प्रयत्नातून लवकरच हा वाद कुठेतरी मिटेल. आणि बघू शकतात अं, आपले मिलिंद दादा ते पण मीटिंगला हजर होते. अजून आता आपले राहिले समालोचक राहुल दादा सर्वांच्या म्हणजे हजेरी होती या ठिकाणी.
हो हो. सर्व सर्वजण आले होते. सर्व आपले रायगड ठाण्यामधले जेवढे बैलगाडा मालक आहेत ते सर्व माझं रात्री मी तुम्ही बघितलं असेल मी रात्री एक बाईट टाकली माझी. की काय होतं रवी शेठ आज चार ते पाच महिने झाले वारंवार बोलतायत. ठीक आहे त्यांच्याबरोबर सगळे सहमत होते पण कुठेतरी माणूस काय बोलतो सारखं सारखं एकाच माग म्हणजे एकाच गोष्टीवर माणूस फोकस करत नाही. पण मी त्याच्यासाठी पब्लिकला सांगितलं कारण का रवी शेठची एकदा वाईट आल्यानंतर मी स्वतः पब्लिकला आवाहन केलं की आपल्या बैलगाडा मुंबईचा बैलगाडा मालक हे आ- अतिशय त्रासवलेला आहे. तीन चार महिने झाले ते अतिशय को- कोर्ट कचेरीपासून ते सर्व गोष्टी ते करतात. तर आपण त्याचा सपोर्ट केला पाहिजे. त्यांच्या मागे आपण उभे राहिलो पाहिजे. कारण आता मुंबईवाले एका त्रास झाल्यानंतर हा हजारो जणांना त्रास होऊ शकतो. कारण का एकदा माणसावर अं, काही गोष्टी आल्या संकट आल्यानंतर त्याची सवय दुसऱ्या माणसाला सुद्धा होते. तर त्याच्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलो आणि एकी एकीची ताकद एकीच एकीचं बळ हे सर्वात मोठं असतं. तर त्याच्यासाठी आता आपण एकत्र येऊन आज रवी शेठला सुद्धा चांगलं वाटलं असेल की त्यांच्या मागं आज संपूर्ण रायगड ठाण्यातला सगळा बैलगाडा अं, जो मालक आहे शौकीन आहे हे सर्व आहेत.
नक्कीच ना आता तर खूप अं, जणांचा मेलाव झालता. अं, आणि ना मी पण अं, यायचा विचार केलता पण दादाला कॉल केला दादा बोललो देसाई खूप लांब आहे कसं जायचं? मी फक्त मिलिंद दादाला फोन लावला. अं, मिलिंद दादा पण आज हजर होता मीटिंगला. तर बघू शकता आता मित्रांनो आपल्यासोबत मिलिंद दादा देखील आहेत. अं, दादा आज अं, तुम्ही मीटिंगला आले तुमचा काय प्रतिक्रिया असणार?
आज अ, मला खूप आनंद झाला का आज आपली अखिल भारतीय जी संघटना आपली बैलगाडा संघटना आहे आज ही कुठल्या एक माणसाच्या मदतीला नाही अशा बरेच बैलगाडी श- शौकीन आहेत संघटनेमध्ये जे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या संघटनेसाठी धावत असते. आज आपण बघत आलो का पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांवरती पण आपण एकत्र गेल्यावरती त्यांच्यावरती एक वेगळा दबाव झाला. म्हणजे मी काय पोलिसांवरती दबाव पडावा म्हणून आपण एकत्र झालो अशी काय प्रतिक्रिया नाहीये. पण संघटना आपली किती मजबूत आहे आणि संघटना काय करू शकते आणि सामान्य तर सामान्य बैलगाडा शौकीन बैलगाडा मालकाला काय न्याय देऊ न्याय देऊ शकते ही आज आपण सगळ्यांनी एकत्र येऊन अशी दाखवून दिली.
नक्कीच ना आता एवढ्या संघटना एकत्र येते सर्व. आता बघा या सीझनला तरी संघटनेमुळे खूप काहीतरी फायदा झालेला आहे आपल्या मुंबईमध्ये.
शंभर टक्के. शंभर टक्के बरेचसे बैलगाडा जे शौकीन आहेत ते संघटनेच्या दबावाखाली म्हणजे संघटनेचा जे कायदे संघटनेने जे जे नियम काढले त्या नियमाचं पालन करतात. आम्ही आमच्याही बऱ्याचशा गाड्या होतात. म्हणजे संघटनाने सांगितलं की बाबा कोणी जल्लोष करू नका कोणी नाही. आम्ही एक मर- मर्यादा ठेवून एक जल्लोष करतो आणि प्रत्येक बैलगाड्यांनी ते संघटनेचं पालन केलंच पाहिजे. पालन करण्याच्या मागचा हेतू असा असतो का कुठला वादविवाद हो होत नाही. सर्व गाड्या मैत्रीपूर्ण होतात आणि एकदम आनंद सर्व गाड्या. प्रत्येक जिंकल्यानंतर त्याची एक एन्जॉयमेंट आणि त्याची खुशी त्याची मर्यादाच पाळून केली पाहिजे.
नक्कीच ना आज पण बघितलं ना मैदान आपल्या का पोलीस स्टेशनला आता जो तो त्याच्या त्याच्या सो खर्चाने एका गाडा मालकासाठी धावत आले काय बोला
आज म्हणजे तेच सांगतो मी म्हणजे मला पण आनंद आहे एक बैलगाड्या प्रेमी म्हणून मला आनंद आहे. आज बघा अं, फक्त रवी शेठच्या विरोधातच नाही असे अनेक बैलगाडा मालक आहेत त्यांच्या विरोधात ही घटना झालेली आहे. पण काय काय बैलगाडा मालक कोणाकडे जायचं कोणाकडे आमचं हे सगळं दुखणं मांडायचं आजपर्यंत कोण वाली नव्हता पण संघटना एवढी मजबूत आहे. आज गरिबी बैलगाड्यावरती जर अन्याय झाला तो डायरेक्ट संघटनेकडे धाव घेईल आणि संघटनेचे पदाधिकारी संदीपभाई माळी झाले आकाश शेठ झाले जे जे पदाधिकारी आहेत ते त्यांना न्याय मिळवून देतील आणि त्यांच्या मागे किती मोठी शक्ती आहे ती सगळ्यांना माहिती आहे आणि ती शक्ती काय करू शकते ही सगळ्यांना माहिती पडेल.
चालेल तुम्ही कट कर दादा उद्या जो एक अ, तीन फेऱ्याचा मैदान होणार आहे आता तुम्ही देखील एक अ, संघटनेचे पदी पदाधिकारी आहात तुमचा काय संदेश असेल?
अं, सर्वांना उद्या जो तीन फेऱ्याचा जो मैदान आहे मुंबईमध्ये बघा आज मुंबईमध्ये तीन फेऱ्याचं मैदान होतंय याचा मला आनंद आहे का दुःख नाहीये. पण त्या तीन फेऱ्याच्या मैदानासाठी आपल्याला जागा केवढी लागते? कारण का तुम्ही आज घाटावरती बघता तीन फेऱ्याच्या मैदानावर कमीत कमी चार चार पाच पाच एकर मैदान असतं आपल्यासाठी. जिथं जाईल तिथं खुल्ला असतो मैदान. आणि आज आपल्या मुंबईसारखी मुंबई ठिकाणी जर तीन फेऱ्याचं असं मैदान होतं आपल्या इथं सगळी कंजस्टेड जागा आहे सगळं डेव्हलपमेंट आहे. आज तुम्ही फक्त एखादा माणसाला जर अपघात झाला तर तो आपल्या बैलगाडी शर्यतीसाठी किती मोठा प्रसंग टाळू शकतो. तर त्याच्यासाठी तीन फेऱ्याचं मैदान मुंबईमध्ये पाहिजे पण ती योग्य तो जागा पाहिजे. कारण तीन फेऱ्याचं मैदान हा जो अं, प्रत्येकाची जी शोक असतो प्रत्येकाची जी शान असते घाटावरची तीन फेऱ्याची शान आहे. आपण हौशीने जातो तीन फेऱ्याला घाटावर. तर मुंबईला त्या तीन फेऱ्याचा माझं मला तर वाटतं असं आयोजन करणं चुकीचं आहे. कारण का त्यांचा जो खेळ आहे तीन फेऱ्याचा तो त्यांचा त्यांनाच राहू दे. आपला जो बिंजोडचा खेळ आहे तो आपण बिंजोडचा चालू ठेवा मुंबईमध्ये. कारण का तुम्ही बघताय मध्ये अं, घाटावरती अं, बिंजोडला सुद्धा थोडीशी अशी बंदी आली होती. कारण त्यांचा तीन फेऱ्याचा मैदान ते बोलत आम्हाला ते घाट दोन फेऱ्याचं मैदान पडत नाही आम्हाला परवडत नाही काय असा तरी विषय असेल. तर त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं आमचे जे मैदान आहेत ती चालू राहतील. मग मधल्या कालापर्यंत आपली मैदानं बंद होती बिंजोडची. तर तसंच असतं. मग आपलाही सुद्धा आपला बिंजोडचा खेळ हा पारंपरिक खेळ आहे. वडलोपाडली खेळ आहे. आज शेतकऱ्याचा आपला आवडीचा खेळ आहे. आज बघता आपली मुंबईची आज एवढ्या वर्ष झाले मी तुम्हाला सांगतो मी एक लहान होतो त्या टायमाला आपल्याला खांबालपाड्याला हा तीन फेऱ्याचा मैदान झाला होता. त्याचं मैदान आपल्या घाटावरती चांगल्या अशी ते करतात. त्याची चांगली अशी अम, त्यांची अ, लेखणी सुद्धा चांगली असते. म्हणजे सगळं मैदान सुद्धा चांगलं त्यांचं आयोजन सुद्धा असतं. आपलं आ, तसंच त्यांचं आपणही सुद्धा आयोजन चांगलं करू शकतो. पण आपला बिंजोडचा खेळ हा पारंपरिक खेळ हा चांगला लास्टपर्यंत हा टिकला पाहिजे असा आपला बिंजोडचाच खेळ तुम्ही मुंबईमध्ये चालू ठेवा.
चालेल.